मकर संक्रांत दोन हजार सव्वीस भोगी, किंक्रांत, सुगड पूजन व दान यांचे संपूर्ण आध्यात्मिक महत्त्व. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला, आज आपण जाणून घेऊया यंदाची मकर संक्रांत दोन हजार सव्वीस भोगी, किंक्रांत, सुगड पूजन, स्नान, दान आणि या पर्वकाळाचे गूढ आध्यात्मिक रहस्य. हो, श्री मकर संक्रांत म्हणजे काय? मकर संक्रांत हा सूर्यदेवाच्या मकर राशीतील प्रवेशाचा महापर्व आहे. या दिवसापासून उत्तरायणाची सुरुवात होते. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. काही पंचांगांनुसार पुण्यकाळ चौदा ते पंधरा जानेवारीपर्यंत मानला जातो. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा केला जातो, ते म्हणजे भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत. उत्तरायणाचे आध्यात्मिक महत्त्व. उत्तरायण म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग, ज्ञानावर ज्ञानाचा विजय, नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात, उत्तरायणात देहत्याग करणाऱ्या जीवाला उच्च लोकांची प्राप्ती होते. महाभारतातील भीष्म पितामहांनी उत्तरायणाची वाट पाहून देहत्याग केला, कारण हा काळ मोक्षदायक मानला जातो. पौराणिक मान्यता. सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवांना भेटायला जातात. पितृपुत्र मिलनामुळे वैरभाव नष्ट होतो, प्रेम, समज आणि समत्व वाढते. उत्तरायण म्हणजे देवतांचा दिवस, तर दक्षिणायन म्हणजे देवतांची रात्र असे मानले जाते. भोगी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. भोगी हा संक्रांतीचा पहिला दिवस. शरीराला उष्णता देणारे पदार्थ खाल्ले जातात. भोगीची भाजी, बाजरी ज्वारीची भाकरी, जुन्या गोष्टी सोडून नवीन सुरुवात करण्याचा संदेश. भोगी म्हणजे शरीर शुद्धी, मनशुद्धी, जीवनातील जुन्या अडचणींचा त्याग. मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस मुख्य दिवस. हा दिवस अत्यंत पवित्र व पुण्यदायी मानला जातो. या दिवशी केले जाणारे मुख्य विधी: पहाटे स्नान, सूर्यदेवाला अर्घ्य, तिळगुळ वाटप, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, हळदी कुंकू, दानधर्म, सुगड पूजन. सूर्याला अर्घ्य देताना गायत्री मंत्र, आदित्य हृदय स्तोत्र यांचा जप केल्यास सूर्यदोष शांती मिळते. डब किंक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. संक्रांतीनंतरचा दिवस म्हणजे किंक्रांत. काही ठिकाणी किंक्रांत देवीची पूजा केली जाते. या दिवशी शुभकार्य टाळले जातात. पौराणिक कथेनुसार देवीने किंकरासुराचा वध केला होता, म्हणून हा दिवस शांती, संयम आणि आत्मचिंतनाचा मानला जातो. सुगड पूजन, स्त्री शक्तीचे पूजन. मकर संक्रांतीचा सुगड पूजनाला विशेष महत्त्व आहे. सुगड पूजन साहित्य: गाजर, बोरे, उसाचे पेरू, हरभरे, शेंगदाणे, तिळगुळ, कापूस, खिचडी. सुगड पूजन म्हणजे प्रकृती पूजन, स्त्री शक्ती पूजन, समृद्धीचे प्रतीक. पूजनानंतर एक सुगड देवाला, एक तुळशीपाशी, उरलेले सुगड सुवासिनींना वाटतात. दानाचे महत्त्व. मकर संक्रांतीला केलेले दान शंभर पट पुण्यदायी मानले जाते. दानाचे प्रकार: तीळदान, शनी दोष निवारण, गुळदान, प्रेम व गोडवा वाढतो, उबदार वस्त्र, करुणा वाढते, अन्नदान किंवा खिचडी, समता व समाधान. वैज्ञानिकदृष्ट्याही तीळ शरीरात उष्णता निर्माण करतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात.
हळदी कुंकू व सामाजिक परंपरा. सुवासिनींना बोलावून हळदी कुंकू, नवीन सून नवीन जोडप्यांसाठी विशेष मान, काळ्या किंवा रंगीत साडीचे महत्त्व, सौभाग्य, समृद्धी व आनंदाचे प्रतीक. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू व वाण देण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीचा संदेश. मकर संक्रांत आपल्याला शिकवते, अंधार कितीही असला तरी प्रकाश येतोच. दान, स्नान व सूर्य उपासनेने आत्म्याची उन्नती होते. गोड बोलणे, प्रेम वाढवणे हेच खरे तिळगुळ. अशा प्रकारे आपण मकर संक्रांत दोन हजार सव्वीस, भोगी, किंक्रांत, सुगड पूजन आणि दानधर्माचे संपूर्ण आध्यात्मिक महत्त्व जाणून घेतले. ही पवित्र संक्रांत आपल्या आयुष्यात आरोग्य, समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येवो हीच प्रार्थना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सूर्यदेवाच्या कृपेने उज्ज्वल भविष्य घडवा. सूर्यदेवाच्या कृपेने उज्ज्वल भविष्य घडवा.